दैनिक पुढारी वृत्तपत्राच्या वतीनं गोंदवले बुद्रुकचे विद्यमान कर्तव्यदक्ष सरपंच जयप्रकाश कट्टे यांना नुकताच आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात राज्याचे क्रीडा युवा कल्याण व अल्पसंख्याक कल्याण मंत्री मान्य दत्ता भरणे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आलाय या पुरस्कारानं गोंदवलेकरांची मान अभिमानानं अधिकच उंचावली आपल्या लाडक्या व कर्तव्यदक्ष सरपंचांच्या कामगिरीच्या गौरवाप्रती ग्रामस्थांनी सरपंच जयप्रकाश कट्टे यांच्या नागरी सत्काराचं आज सकाळी आयोजन केलं होतं गोंदवल्यातील मुख्य चौकात आज सकाळी ग्रामस्थांनी एकत्र येऊन एकच जल्लोष केला सरपंच जयप्रकाश कट्टे यांचा ग्रामस्थांच्या वतीनं वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी सर्व स्तरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते या सत्कारानंतर मानदेशी आवाजच्या प्रतिनिधींशी बोलताना सरपंच जयप्रकाश कट्टे उपसरपंच संजय माने तसेच ग्रामपंचायत सदस्य पंकज पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या मानदेशी आवाजसाठी प्रतिनिधी प्रतिनिधी गायकवाड गोंदवले जो पुढारी वृत्तपत्रानं जो पुरस्कार जाहीर केला त्याबद्दल मी प्रथम पुढारी वृत्तपत्राच हार्दिक स्वागत मला ग्रामपंचायत व दो दोले मध्ये विकास काम करताना माझी बॉडी ग्रामपंचायत सदस्य सर्व व गोंदवल्यातील ग्रामस्थ सर्व ज्येष्ठ व्यक्ती यांनी सरकारी आणि या सहकार्यातून मी जास्तीत जास्त गोंदवळे गावाचा वाड्या वस्त्यांचा जो म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जो काय हे करता येते विकास करता येतो तो साधण्याचा मी प्रयत्न केला आणि मला सगळ्यांचं सहकार्य लाभ त्याबद्दल मी सर्वांचं हार्दिक अभिनंदन प्रकाश सरपंच जे प्रकाश कट्टी पाटील यांना जो मिळालेला दैनिक पुरवणीचा जो पुरस्कार आहे तो अत्यंत चॉईस करून उत्तम पद्धतीने दिलेला पुरस्कार आहे सर्व आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य सरपंच उपसरपंच ग्रामसेवक आणि यांनी मिळून जो एक गावाच्या पुढे एक आदर्श मांडला त्या आदर्शाच्या प्रमाणामध्ये त्यांनी जयप्रकाश कट्टे सरपंच यांनी उत्तम पद्धतीचं काम आम्हा सर्वांना संघ घेऊन केलेलं आहे अत्यंत उत्तम पद्धतीनं आणि सुसज्ज अशा पद्धतीचं जे केलेलं काम आहे आणि जो कुडारीनं दिलेला चॉईस करून जो पुरस्कार आहे तो पुरस्कार अतिशय चांगल्या पद्धतीनं जयप्रकाश कट्टेनं दिलेला आहे त्यानिमित्तानं त्या दैनिक कुडारीच आभार मानतो आणि सर्व आमच्या ग्रामस्थ सर्व सदस्य यांनी आणि जयप्रकाश कट्टे सरपंच यांनी जो एक कामाचा आढावा आमच्या पुढे घालून दिला तो एक आदर्श पद्धतीचा घालून दिलेला आहे तर आम्हाला गावाने दिलेली सात सरपंचा दिलेली साथ या सर्वांचाही मी पुन्हा एकदा उपसरपंच जो पुरस्कार पुढारी पुरस्कार पुरस्का दिला होता सरपंच जयप्रकाश कट्टे यांना याचा आम्हाला गोंधळले गावाला आणि आमच्या सदस्यांना सगळ्यांना अभिमान असत्या सर्व सुद्धा अभिमान आला पुढे सुद्धा सरपंच आणि ग्रामपंचायत यांनी गावासाठी गावासाठी अजून जेवढं काही करता येईल तेवढं चांगली कामं अजून करून गावाची चांगली कामं भरपूर करा कामं करावीत आणि त्यांनाही आपले नेते ग्राम मंत्री ग्राम विकास मंत्री निनिल कुमार भाऊ यांच्या फंडातून जे काही काय कामं झाली त्याचाही त्यांना भरपूर फायदा झाला आणि असेच त्यांनी त्यांच्याकडून काम करून घेऊन गावाचं भरभराटीचं काम करावं